नमस्कार. आजचे rashibhavishya. सिंह राशीने जे काही काम कराल ते कोणाला सांगायचे नाही. मकर राशीसाठी कठोर मेहनत तरच यश मिळेल. पहा 12ही राशीचे rashibhavishya. मेष, वृषभसह या राशीसाठी दिवस उत्तम असून खर्च जास्त होणार आहे. तूळसह या राशीच्या लोकांना कोणतेही काम असो सावधपणे करावे लागेल. वृश्चिक राशीसाठी समस्येचा डोंगर असेल, पण हुशारीने मात कराल. या राशीच्या लोकांना आर्थिक स्थिती उत्तम राहील. चिडचिड कमी करावी, संयमाने वागावे. तुमची राशी काय सांगते? चला तर मग मेष ते मीन राशीपर्यंत करिअर आणि आर्थिक संकटाबाबत जाणून घेऊया. आजचा दिवस तुमचा कसा जाणार आहे तेही सविस्तरपणे पाहूया. मेष राशी, आज खर्च जास्त होणार आहे. ऑफिसमध्ये कौतुक. मेष राशीसाठी दिवस चांगला आहे, तसेच धनलाभाचे संकेत आहे. तुमची प्रतिष्ठा, मान सन्मान वाढेल. तसेच ऑफिसमध्ये तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक होईल. अचानक एखाद्या अनपेक्षित लाभ देखील मिळू शकतो. धार्मिक कार्यात अधिक रुची घेणार आहात आणि दानधर्म तसेच इतरांना खूप मदत करणार आहात. जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी, वृषभ राशीच्या लोकांना सकारात्मक वातावरण, कामाचे कौतुक. वृषभ राशीसाठी दिवस सकारात्मक आणि सुख समाधान देणारा आहे. वरिष्ठांकडून मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या कार्यामुळे तुमचा गौरव होणार आहे. एखादा पुरस्कार देखील मिळेल. घरातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा शिक्षक यांच्या प्रती आज आदरभाव निर्माण होईल. तुमच्या कामाचे कौतुक झाल्यामुळे तुम्हाला आनंद गगनात मावणार नाही. रात्रीच्या वेळी एखाद्या सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहात. मिथुन राशी, मिथुन राशीसाठी आजचा दिवस थोडा कष्टाचा आहे. काही समस्या येतील, पण तुम्ही सावध राहिल्यामुळे काम पूर्ण होतील. भावंडांबरोबर वादविवाद होऊ शकतो. शत्रुपक्ष किंवा विरोधकांच्या कुचेष्टा आणि त्रासदायक काम यामुळे तुम्ही अस्वस्थ होणार आहात. तुमची बुद्धिमत्ता, कौशल्य आणि कार्यकुशलतेच्या जोरावर समस्येवर तोडगा शोधणार आहात. कर्क राशीसाठी आजचा दिवस अतिशय उत्तम असून प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. जे कामे हाती घेणार आहात ते सर्व कामे पूर्ण होतील. काही इच्छा पूर्ण होतील. जे मिळवायचे होते ते देखील मिळेल. त्यामुळे मानसिक समाधान तुम्हाला वाढेल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तिमत्वामुळे नोकरीत प्रतिष्ठित जबाबदारी किंवा मानाचे पद मिळण्याची शक्यता आहे. 4-5 महिन्यापूर्वी हरवलेली एखादी महत्त्वाची वस्तू, मौल्यवान वस्तू अचानक सापडू शकते. सायंकाळनंतर राजकारण किंवा सार्वजनिक कार्यामध्ये व्यस्त राहणार आहात. सिंह राशीसाठी दिवस उत्तम असून प्रतिस्पर्ध्यांसाठी डोकेदुखी कारण ठरणार आहात. व्यापारधंद्यात अचानक अपेक्षेपेक्षा जास्त लाभ आणि प्रगती होईल, ज्यामुळे काही दिवसापासून कमी झालेला आत्मविश्वास पुन्हा वाढेल. मुलांकडून खुशखबर मिळेल. मात्र मीन राशीच्या एखादा नातेवाईक तुमच्या वैयक्तिक गोष्टीत डोकावण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुमची चिडचिड होईल. तुम्ही अत्यंत सावध राहा आणि प्रगतीचे रहस्य किंवा कामातील तुमची रणनीती कोणासोबत शेअर करू नका.
कन्या राशीसाठी दिवस चांगला आहे. काही दिवसांपासून सुरू असलेला गोंधळ, निराशेचा काळ संपुष्टात येईल. ज्यामुळे समस्या तुमचे काम थांबत होते आणि अडथळे येत होते त्या सर्व समस्या दूर होतील. तुमच्या सर्जनशील आणि रचनात्मक कार्याला पुन्हा गती मिळेल. ज्ञान, विज्ञान, कलात्मक काम, लेखन क्षेत्र यामध्ये तुम्ही काम करत असाल तर जास्त सावध राहा. सायंकाळचा वेळ मौजमजेत जाणार आहे. तूळ राशी. तूळ राशीसाठी दिवस ठीक आहे. तुम्ही सहसा अशी कामे करता जी इतरांच्या दृष्टीने धोकादायक किंवा जोखमीची असतात. तुमच्या कुटुंबीयांसाठी ही गोष्ट आता सर्वसामान्य झाली आहे. तुमच्या कामातील रिस्क याबद्दल काही देणेघेणे नाही. दरम्यान तूळ राशीच्या जातकांनी हे लक्षात ठेवावे की जर तुम्ही एखाद्या संकटात अडकलात तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला शोधायचा आहे. तुम्ही सावध राहून काम करा. वृश्चिक राशीसाठी दिवस फारसा ठीक नाही. घरगुती आणि व्यावसायिक वातावरण अस्थिर आणि विस्कळीत असणार आहे. अनेक प्रकारच्या वादविवाद, अडचणी आणि ताणतणावाचे प्रसंग तुमच्यासमोर येऊ शकतात. तरीही सायंकाळपर्यंत तुम्ही स्वतःचा वेळ देऊन तुमच्या हुशारीने अनेक समस्या मार्गी लावणार आहात. काही समस्या कमी होतील तर काहींसाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. रात्री एखाद्या सामाजिक किंवा राजकीय कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. धनु राशीसाठी दिवस ठीक आहे. तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा कोणत्याही स्पर्धात्मक क्षेत्रामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. योग्य मार्गदर्शन घ्यावे लागेल. तुमच्या सध्याच्या राजनीतीकडे पाहता असे जाणवते की तुमच्या प्रयत्नांना लवकरच यश मिळणार आहे. तुम्ही घेतलेली मेहनत तुम्हाला शुभफळ देणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये हळूहळू सुधारणा होईल. मात्र रात्रीच्या वेळी आईची तब्येत अचानक बिघडू शकते. हा त्रास किरकोळ असला तरी त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. मकर राशीसाठी दिवस उत्तम आहे. तुमचा मूड अतिशय प्रसन्न आणि सकारात्मक असेल. मोठ्या फायद्याच्या अपेक्षेने तुम्ही दिवसभर धावपळ करणार आहात. आज प्रत्येक कामामध्ये कठोर मेहनत करावी लागेल. दुपारनंतर परिस्थिती सुधारणार आहे. क्रमाक्रमाने सर्व कामे मार्गी लागतील. तुम्हाला दिवसभर त्रास देणारे टेन्शन थोडे कमी होणार आहे. तुम्ही आता काळजी करता हे कमी करा आणि सकारात्मक विचाराने पुढे चला. कुंभ राशीसाठी आजचा दिवस फारसा ठीक नाही. तुमच्याकडे एकदम खूप कामं येत आहेत. एक काम पूर्ण झाले की दुसरे असे सुरूच आहे. विरोधक अधिक सक्रिय असून तुम्हाला नको त्या गोष्टीत अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्यामुळे तुमचा वेळ आणि ऊर्जा जास्त खर्च होत आहे. जर तुम्हाला तुमची स्थिती आणि भूमिका स्पष्ट करायची असेल तर तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची माहिती द्या. तुम्हाला ऑफिसमध्ये कशी वागणूक मिळते तसे तुम्ही कशाप्रकारे काम करता हे सगळं स्पष्टपणे सांगा. दैनंदिन जीवनाच्या खर्चाचे योग जास्त आहे.
आता पाहूया मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी दिवस ठीक आहे. तुमचे कुटुंब आणि व्यवसाय यांना योग्य प्रकारे हाताळण्याचा प्रयत्न करा. व्यवसाय वृद्धीसाठी उत्तम संधी आणि अनुकूल ग्रह योग आहेत. धनलाभ मिळण्याची शक्यता आहे. बाहेरून तुम्हाला सुविधा आणि सहकार्य मिळेल. तसेच आर्थिकदृष्ट्या काही विशेष अडचणी येणार नाही. मुलांच्या विवाहाची बोलणी पक्की होईल. घरात लवकरच मंगल कार्याचे आयोजन होणार आहे. मित्रांनो, हे होते आजचे rashibhavishya. असेच राशी भविष्याचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.